मला मोदी आणि शाहा घरी नाही बसू शकत. ज्या दिवशी तुम्ही मला सांगाल की उद्धव आता बस झालं, घरी बस, त्यावेळेला मी क्षणार्धात घरी बसेन. लोकसभेच्या वेळेला आलो होतो, असंच सगळं भरलं होतं, पण दुर्दैवाने पराभव झाला. कसा झाला, का झाला याचं उत्तर हे कोणी द्यायचं आणि कोणाला द्यायचं? मी प्रामाणिकपणाने काही प्रश्न तुम्हाला विचारतोय की जे सरकार माझ्या नेतृत्वाखाली अडीच वर्ष महाराष्ट्रामध्ये होतं, त्याचा कारभार तुम्हाला आवडला नव्हता म्हणून लोकसभेत आपला पराभव झाला का? माझं नेतृत्व तुम्हाला मान्य नाहीये का? नसेल तर नाही सांगा, मी खुला कारभार आहे माझा. मला मोदी आणि शाहा घरी नाही बसू शकत. ज्या दिवशी तुम्ही मला सांगाल की उद्धव आता बस झालं, घरी बस, त्यावेळेला मी क्षणार्धात घरी बसेन. पण जोपर्यंत तुम्ही मला सांगताय की उद्धवजी तुम्ही लढा, मग कोणी माझ्या वाटेमध्ये येऊ दे, मी तुमच्यासाठी प्राण गेला तरी बेहत्तर पण लढून जिंकून दाखवल्याशिवाय राहणार नाही. हे तुम्ही ठरवायचंय. अनेक जण मला विचारतात की ही निवडणूक तुमच्या अस्तित्वाची आहे का? म्हटलं माझं अस्तित्व हे माझ्या मायबाप, माता भगिनी आणि जनतेच्या बांधवांच्या हातामध्ये आहे. जे शिवसेना प्रमुखांनी मला सांगितलं आणि अनेकदा जाहीर सभेत ते बोलले की जोपर्यंत तुम्ही शिवसैनिक आहात तोपर्यंत मी शिवसेना प्रमुख आहे, असं बाळासाहेब सांगायचे. आणि हीच भावना माझी आहे, कारण आज माझ्या हातामध्ये काही नाहीये, तरी देखील तुम्ही मोठ्या संख्येने आलात, याबद्दल तुम्हाला खरंच मनापासून धन्यवाद देतोय.